पोलिस अधीक्षक कार्यालय ते गोवर्धन घाट पुलापर्यंत वाहतुकीची कोंडी, वाहतूक सुरळीत करण्याची नागरिकांची मागणी. हॅशटॅग जनसमस्या. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढतच चालली असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहकच त्रास सहन करावा लागत आहे. नांदेड शहरातील वजिराबाद, महावीर चौक या भागामध्ये रस्त्यावरच दुकाने थाटल्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होत असून उन्हाच्या कडाक्यात तासनतास नागरिकांना अडकून बसावे लागत आहे. असाच काहीसा प्रकार कला मंदिर, पोलीस अधीक्षक कार्यालय, तिरंगा चौक ते गोवर्धन घाट पूल या रस्त्यावर होत असून या रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी होत आहे. आज सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड ते दोन वाजताच्या दरम्यान या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. या भागामध्ये मोठमोठे प्रसिद्ध हॉस्पिटल आहेत, परंतु कोणाकडूनच नियम पाळले जात नाहीत. अतिगंभीर रुग्ण या भागातून न्यायचा म्हणजे ॲम्ब्युलन्ससुद्धा जाण्यासाठी रस्ता उपलब्ध राहत नसल्याने हा रस्ता सुरळीत करण्यात यावा अशी मागणी आज सोमवारी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे.
हा सर, वाहतूकच्या समस्येबद्दल बोला सर.
एस पी ऑफिस तिरंगा चौक ते गोवर्धनगड जाण्या रोडवर नेहमीच वाहतुकीची वर्दळ राहते आणि तिथं मोठ्या प्रमाणात दररोजच वाहतूक कोंडी होते. जर एखादी ॲम्ब्युलन्स जायची असेल तर वाहतूक सुरळीत काढण्यासाठी जवळपास दीड ते दोन तास लागतात. गेल्या आठ दिवसापासून त्या कला मंदिर तिरंगा चौक ते गोवर्धनघाटच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. वाहतूक कोंडी असल्यामुळं रुग्णवाहिका घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होत आहे. मी पोलीस प्रशासनाला, वाहतूक कर्मचाऱ्यांना कळकळीची विनंती करतो की त्या एस पी ऑफिस तिरंगा चौक ते गोवर्धनघाटच्या रस्त्यावरची जी ट्रॅफिक आहे ती लवकरात लवकर सुरळीत करावी अशी मी मागणी करतो.
हा सर, एस पी ऑफिस ते गोवर्धन घाट तिरंगा चौकातल्या वाहतूक समस्येबद्दल प्रतिक्रिया द्या सर.
नमस्कार, मी शिवाजी आंबर्डे, संभाजी सेनेचा नांदेड जिल्हाध्यक्ष आहे. नांदेड शहरामध्ये रस अरुंद अरुंद रस्ते असल्यामुळे गोवर्धन घाट, वजिराबादचा पूर्ण चौरस्ता आणि कला मंदिरचा भाग हा पूर्ण वाहतुकीचा वरळीचा रस्ता असल्यामुळे सकाळी जाणाऱ्याला, येणाऱ्याला किंवा रुग्णवाहिकेला, जेणेकरून या कला मंदिरच्या या साईडनं जास्त दवाखाने आहेत, त्या दवाखान्यातून सरकारी दवाखान्यामध्ये ने जाण करणाऱ्या रस्त्यावर खूप प्रमाणामध्ये ट्रॅफिक समस्या होत आहे. नाहक सामान्य नागरिकाला नागरिकांना यांचा त्रास होत आहे. वजिराबादच्या वजिराबाद ते महावीर चौकापर्यंत जे रस्ता आहे, चौकापासून जे जाणाऱ्या रस्त्यामध्ये सुद्धा ते हातगाड्याचे आणि याचे भाजीपाल्याचे जास्त गाड्या असल्यामुळे तिथून रस्ता अरुंद असल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या त्रास होत आहे. आणि शासनाला अशी म्हणजे प्रशासनाला विनंती करतो की वजिराबादच्या एरियामधून जे भाजीपाल्याचे बाजार वगैरे गाड्या वगैरे आहेत ते तात्काळ हटवण्यात यावे आणि रस्ता मोकळा करण्यात यावा. आणि कला मंदिरच्या साईडनं जे ट्रॉफिक डबल ट्रॉफिकचे जे आहे तर तिथं जेणेकरून रुग्णवाहिकेला त्याचा त्रास होत असल्यामुळे तिथं त्रास तर लवकर त्यांचा कमी व्हावा, सामान्य नागरिकाला त्याचं चांगलं भेटावं म्हणून इथं वजिराबादचा रस्ता सुद्धा आणि कला मंदिरचा रस्ता तात्काळ त्यांनी दुरुस्त करून आणि ते लोकांसाठी सुरळीत करण्यात यावे. सकाळी जे जाणारे येणारे लो जे लोक आहेत, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, कोर्ट असो किंवा सरकारी दवाखान्याचे जे नागरिक येणे जाणं होत आहे, एस पी ऑफिस ते आपला वजिराबादचा गोवर्धन घाटचा जे रस्ता आहे ते त्यांना सुरळीत करण्यात यावे. ऑटो चालक वगैरे तिथं रस्त्यालाच लावून थांबत आहे, त्याच्यामुळे रस्ता अरुंद असल्यामुळे जाण्या येणाऱ्याला त्रास होत आहे. त्या ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी सुद्धा त्यांच्याकडे लक्ष देण्याची विनंती करतो.